नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण सचिन तेंडुलकर यांच्यावर अतिशय छान निबंध पाहणार आहोत. तुम्ही याला सचिन तेंडुलकरची माहिती देखील म्हणू शकता किंवा माझा आवडता खेळाडू या विषयावर सुद्धा हा निबंध तुम्हाला उपयोगी आहे. चला तर मग आपण आपल्या निबंधाला सुरुवात करूयात. सचिन तेंडुलकर हे एक महान क्रिकेटपटू आहेत. त्यांना गौरवाने क्रिकेटचा देव असेही म्हणतात. त्यांचा जन्म 24 एप्रिल 1973 रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव सचिन रमेश तेंडुलकर असे आहे. त्यांच्या वडिलांचे नाव रमेश तर आईचे नाव रजनी आहे.
सचिनला क्रिकेटचे धडे त्यांचे प्रशिक्षक रमाकांत आचरेकर सरांनी दिले. सचिनने पहिला आंतरराष्ट्रीय सामना 1989 साली खेळला. त्यांनी धावांच्या शतकांचे शतक केले. भारतरत्न पुरस्कार देऊन भारत सरकारने त्यांचा गौरव केला. त्यांचे कार्य अनेक तरुण क्रिकेटपटूंना प्रेरणा देत आहे. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न आहे. सचिन तेंडुलकरांच्या वडिलांचे नाव काय आहे? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.